नमस्कार, Maharashtra Live 1मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. WS fitness club, नरेश सूर्या क्लासिक यांच्यातर्फे शरीर सौष्ठत्व स्पर्धेचं आयोजन केलं गेलेलं आहे. अतिशय भव्य स्वरूपात ही स्पर्धा पुण्यातील पिंपरी चिंचवड या भागात आयोजित करण्यात आली आहे. या संदर्भात या स्पर्धेचे आयोजक यांनी आमच्या चॅनलला दिलेली विशेष मुलाखत आपण पाहूयात.
सर्वप्रथम मी ह्या स्पर्धेविषयी सांगू इच्छितो की ही स्पर्धा जी आयोजित केलेली आहे, ज्या स्पर्धेचं नाव आहे नरेश सूर्या क्लासिक बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशन. महाराष्ट्रामध्ये, खास करून आपल्या पुण्यामध्ये पहिल्यांदाची स्पर्धा होत आहे आणि ह्या स्पर्धेसाठी पूर्ण भारतभरातून स्पर्धक इथं आपल्याकडं आलेले आहेत. त्याचं रजिस्ट्रेशनचं जी डेट आहे ते आजची म्हणजे 22 तारखेची आहे. ही स्पर्धा जी आहे, त्या स्पर्धेमध्ये खास करून जो पहिला दिवस आहे, जो 22 तारखेचा, त्याच्यामध्ये सर्व स्पर्धकांचं रजिस्ट्रेशन हे आपल्या आकुर्डीमध्ये जे नायट्रो हा एक खूप मोठा ब्रँड आहे जिममध्ये, तिथं आपण हे आयोजित केलं आहे रजिस्ट्रेशनचं वर्क. आणि ॲक्च्युअल जो इव्हेंट आहे, ज्या दिवशी बॉडी बिल्डर्स तिथं एकत्र येणार आहेत, ते स्थळ आहे आपलं ग. दि. माडगुळकर सभागृह, जे रेल्वे स्टेशनपासून जवळ आहे आकुर्डीच्या. त्याच्यामध्ये अशा बऱ्याचशा कॅटेगरीज आहेत. टोटल 18 कॅटेगरीज आहेत आणि तीन मोठे टायटल आहेत. तर त्याविषयीची जी काही पूर्ण माहिती आहे ते आमचे वसीम सर तुम्हाला देतीलच.
टोटल 18 कैटेगरीज है. उसमें टोटल 8 कैटेगरीज बॉडी बिल्डिंग है, 7 senior, 1 junior, 3 categories classic physique, 2 senior, 1 junior, 5 categories in men physique, 3 senior, 1 junior, 1 sub junior, 1 एक अलग से हमने डेनिम जीन्स का कैटेगरी इस बार रखा है शो में और एक वुमेंस बिकनी करके रखा है. अभी टोटल अभी फिर स्टिल काउंटिंग चल रहा है, तो 140 तो हो गए हैं हमारे. अभी अराउंड आज रात तक देखते हैं और कितना आएंगे लोग, क्योंकि आउट ऑफ स्टेट से भी आ रहे हैं, किसी का फ्लाइट है, किसी का ट्रेन है. और मैंने जैसे आपको पता है कि आज शो भी है कई जगह पे, तो वो बच्चे आज नहीं तो कल सुबह अर्ली मॉर्निंग आ जाएंगे.
पहले सबको नमस्कार. हम लोग एक्चुअली हैदराबाद से बिलोंग करते हैं, मगर वसीम भाई के तरफ से हम लोग आज के दिन यहाँ पे पुणे में फर्स्ट टाइम शो कर रहे हैं. ये लास्ट 10 ईयर से नरेश सूर्या क्लासिक हो रहा है ऑल ओवर इंडिया में, मगर फर्स्ट टाइम हम लोग पुणे में कर रहे हैं. फर्स्ट टाइम हम लोग अभी कर रहे हैं इधर. बहुत अच्छा सा रिस्पॉन्स है. हम लोग एवरी ईयर करने का प्लान है इधर. नेक्स्ट ईयर एवरी ईयर हम लोग नरेश सूर्या क्लासिक पुणे में करेंगे. नरेश सूर्या classic one of the biggest show in India. तो यहाँ पे जितने भी क्राउड है, जितने भी लोग हैं, आप सब लोग कल गाड़ी मडगुलकर नाट्यगृह जो ऑडिटोरियम है, वहाँ पे आइए. नरेश सूर्या क्लासिक कैसा करते हैं हम लोग शो ऑर्गेनाइज, सब देखिए, बहुत अच्छा रहेगा.
सर्वप्रथम तर मी नरेश सरांचं thanks म्हणेल की ते स्वतः इथं ह्या एवढ्या मोठ्या स्पर्धेसाठी अवेलेबल आहेत. नरेश सूर्या क्लासिक हा एक जो मोठा ब्रँड आहे, त्याला आपण WS fitness club presents करतो आहे आणि ह्यामध्ये आपल्याला जी साथ मिळालेली आहे ॲज अ को प्रेझेंट, ती मिस्टर यश गोरख चिंचवडे यांचं मोलाचं सहकार्य आहे ॲज अ को प्रेझेंटेड. आणि त्यानंतर पावर्ड बाय म्हणून आपल्याला कल्टफिट नावाचा जो ग्लोबल एक मोठा ब्रँड आहे, जे मॅनेजमेंटचं काम करतात प्रत्येक जिममध्ये, तर आज ते पण आपल्याबरोबरीला आहेत. आणि त्याचबरोबर ती को पावर्ड बायमध्ये आपल्याबरोबर ती मॅन्युफॅक्चरिंगमध्ये जो एक लिडिंग ब्रँड म्हणता येईल 1RM म्हणून, आज ती कंपनी पण आपल्याबरोबर ती ह्या शोमध्ये सहभागी आहे. आणि तसंच बरेच असे को प्रेझेंटेड आहेत, त्या सगळ्यांचं पण मी thanks म्हणेल. शेवटी मी जेवढे सगळे आमचे को स्पॉन्सर्ड आहेत, त्याच्यामध्ये बरीच नावं आहेत, सगळ्यांचं नाव मी इथं घेत नाही, पण त्या सगळ्या को स्पॉन्सर्डचं पण मी धन्यवाद करेल. आम्हाला तसं बऱ्याच मान्यवरांनी वेळ दिलेली आहे. त्याच्यामध्ये माननीय श्री अजित पवार साहेब असतील, जे उपमुख्यमंत्री आहेत महाराष्ट्र राज्याचे. त्याचबरोबर ती आपले क्रीडामंत्री माननीय दत्तात्रय मामा भरणे हे पण अवेलेबल असतील. आणि त्याचबरोबर पुण्यामधले जवळपास काही ठराविक आमदार, ज्यामध्ये मी खास करून नाव घेईल इथं आपले सुनील अण्णा शेळके असतील, त्यानंतर आपले शंकर सेठ जगताप असतील, त्यानंतर अण्णासाहेब बनसोडे असतील आणि त्याचबरोबर बरेच नगरसेवक पण असे आहेत. आणि इथं खास करून उल्लेख करेल मी आपल्या मावळचे खासदार माननीय श्री आप्पा बारणे साहेब, ते पण कदाचित तिथं उद्या अवेलेबल असतील. खूप मोठी स्पर्धा आहे. आपल्या महाराष्ट्राच्या आज ह्या पावनभूमीवरती एवढी मोठी स्पर्धा पार पडते, तर मी सर्व जे ह्या क्षेत्रामधले रसिक आहेत किंवा जे खेळाडू आहेत, खास करून ज्यांना उद्या स्वतःचं एक मोठं नाव ह्या स्पर्धेतून करायचं असेल, त्या सर्वांना मी आमंत्रित करेल की या ह्या स्पर्धेमध्ये सहभागी व्हा. एक खूप खूप मोठं नाव करण्याची ही तुम्हाला सुवर्ण संधी आहे. आणि जे व्ह्युअर्स असतील, जे बघण्यासाठी जे येणार आहेत ऑडियन्स म्हणून ज्यांना आपण, त्यांना पण एक खूप मोठी संधी आहे, कारण आजपर्यंत एवढी मोठी स्पर्धा आपल्या महाराष्ट्रात तरी, आपल्या पुण्यात तरी खास करून कधी आजपर्यंत आयोजित केल्या गेली नव्हती. आज हा एक मोठा योग आहे आणि आज आणि उद्या खास करून, तर सगळ्यांनी यावं हे मी सगळ्यांना निवेदन करेल आपल्या चॅनलच्या माध्यमातून.